बायको माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं आणि मी मॅच्युअर झाले, मी हुशार झाले.
हुशार झाली, हुशार झाली. अरे काय दिसायला लागले ते? बिर्याणी वाटते तर का ते मसाले भातच परवडला त्यापेक्षा.
माणसाने कसल्याच गोष्टीच्या अपेक्षा न करता हॅप्पी राहायला शिकलं पाहिजे. आणि जेव्हा तो त्याच्या मनातून आणि डोक्यातून सगळ्या गोष्टी सोडतो ना, तेव्हा तो खरंच हॅप्पी राहतो.
काम करायला लावले, नुसतं रडारडी करत बसायचे आहे ना? हा नुसतं.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि मी आहे निवांत. तर आज काय गप्पा मारतोय आणि काय काय करतोय हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जेवायला काय स्पेशल आहे हे सुद्धा दाखवणार आहे आणि प्लस थोड्या ज्ञानाच्या गोष्टी, म्हणजे जसं काय आपल्या लाईफमध्ये जर काही घडलं असेल तर माणूस कसा सुधारतो, तर याच्यावर काही 4-5 लाईनी आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
बंद करते व्हिडिओ.
<laughs> अरे लहान आहे का, उड्या मारतोय खुशाल तू बेडवर आणि लागल्यावर आता बसतोय हात धरून आणि परत म्हणतोय बंद कर व्हिडिओ. तुम्हाला सांगते मंडळी, तिकडून उडी मारली आहे कपाटापासून, बदकन इथे पडलाय आणि <laughs> हाताला लागलं. ह्याच्यात माझी चूक आहे का? आ ओय करा, नाश्ता करा.
हो, नाश्ता करू दे. तो स्वयंपाक बियपाक होईपर्यंत परत झोपेन थोडा वेळ.
झोपायलाच फायदा झालाय रे तू. फक्त फक्त झोप पाहिजे, बाकी काही नकोय.
बस, बाकी काय नाही.
बिर्याणी करते तोपर्यंत झोपायचं.
हा हा तेच. आणि झाल्यानंतर ना ताट रेडी झाल्यावर उठवायचं हे सांगतोय.
आणि भांडी वाजल्यावर मग परत चिडाचिड करायची नाही.
दार लावून घ्यायचं आणि मग हे करायचं. कळलं?
कळलं कळलं, समजलं.
नाश्ता करू दे.
करा.
गावाकडं सगळं फुकट आहे, सगळं फुकट. शेतामध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. तरी काय करायचं, ज्यावेळेस माणूस जातं त्यावेळेस आठवण करायची नाही किंवा स्वतःहून घेऊन यायचं नाही आणि इथं पैसा घालून मॉलमधनं मागवत राहायचं.
चुकलंच.
लिंब पण होते ना गावाकडे? हा, लसूण पण होता ना शेतातला? मग सांगायला काय झालं होतं घेऊन ये म्हणून येताना? सगळ्या गोष्टी मीच आठवण करायच्या, सगळ्या गोष्टी मीच लक्षात ठेवायच्या. हा.
काय तांदूळ आणि साखर आणायला मी सांगितलं होतं तुम्हाला.
सगळं माझ्या लक्षात होतं.
हा हा, मग हे बरं नाही राहिलं लक्षात लिंबू आणि कांदे नव्हते.
कांदे होते का तुझ्या लक्षात आणायचे? मग?
चुकलंच, चुकलं माझं.
घरनं मिळत असताना सुद्धा इथं घालायचा पैसा.
बडबड करू नका.
हा.
खायची ना बिर्याणी?
तूच खा.
बडे दिनों के बाद.
या महिन्याचं लाईट बिल मी भरणार नाहीये.
का रे?
हे दाखवते का बघ, पाणी उकळायला लागलंय इथं. हा, काय पाणी उकळायला लागलंय, अजून बटन चालू आहे ते.
करा ना बंद, बडबड करता पण बंद करत नाही राव.
मी लाईट बिल भरणारच नाही या महिन्यात. ते लाईट बिल आणि तू बघून घे काय करायचं काय नाही ते.
भरते भरते.
हा.
भरन मी.
हा.
बंद करा ना.
काय बंद करा?
पाण्याचं.
हा, मी नाही मोकळा, मी आहे लखपती मालक आहे मी.
का? ओ हो हो, अजून आलं पण नाही ते.
लाखोचा मालक आहे मी.
अजून आलं पण नाही ते.
येणार आहे, येणार आहे.
मंडळी, आमच्या घरी काहीतरी येणार आहे आणि माझा नवरा तर असा दाखवतोय जसं काही लय मोठं काय भेटणार आहे त्याला. लकी ड्रॉ लागलेला आहे ऑफिस मधून. बघू आता काय देतात ते त्याच्या ऑफिसवाले.
लकीच आहे मी आणि खूप मोठंच आहे ती गोष्ट.
गप्पा बसा. रात्री मी मम्मीला फोन केला होता, काय म्हटली तुमची मम्मी?
हा.
मी आधीला म्हटलं, जेव्हा आधीला कळलं ना त्याला काहीतरी गिफ्ट लागलंय, तर मी त्याला म्हटलं तुला आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी लागलंय असं लकी म्हणून लकी ड्रॉ मध्ये. तर मग
आमच्या आई म्हणते पहिल्यांदा नाही लागलेलं.
मग आईंना मी सांगितलं तर आई मला म्हणतात ते पहिल्यांदा नाही लागलं, तू नाही भेटली का त्याला?
आमचे आणि आमची बहीण.
माझी सख्खी नणंद आणि आई दोघी पण म्हंटल्या तू नाही भेटली का, ती पण चांगलंच भेटले त्याला, लकने भेटले लकने.
हा.
कळलं का? विचार करा, तुमचे घरचे माझी तारीफ करतात ते, तुमची करत नाही.
हा, जसं काय मला पोरगीच भेटली नसती.
अहो मग शोधायच्या ना.
मग काय केलं मग? ही शोधली नाही तर काय केली मग ही समोर उभारलेली?
नाही नाही, तुम्ही काय म्हणता मला भेटलीच नसती, मग दुसरी शोधायची की.
हा. एक नंबरचा आळशी होत चाललंय दिवसेंदिवस.
रेडकी म्हशासारखी ना.
हा, ते रेडके म्हशा तरी रवंत करत बसतेत ग, काहीतरी काम करत बसतेत.
अरे खूप आळस येतोय आजकाल मला. मला काहीतरी झालंय आधी, मला बघा डॉक्टरकडे न्या.
हा हा, हा.
खरंच सांगते मी तुम्हाला, मला तर
काय ना काय ना काम करायचे म्हणलं तर फक्त काहीतरी झालंय असतंय. व्हिडिओ काढायला कुठं तर फिरायला जायला काय होते का?
नाही होत. न्या रे प्लीज, न्या ना मला काश्मीरला प्लीज प्लीज प्लीज.
एका पायावर तयार होतीस की. मी नाही मोकळं, मी नाही मोकळं. तुला जायचं तुझं तुझं.
मंडळी, मला रात्रंदिवस स्वप्न पडतात काश्मीरचे, माहिती का तुम्हाला?
हम्म.
इतको काश्मीर काश्मीर झालंय. माझ्या इंस्टाग्रामच्या फीडमध्ये नुसतं काश्मीरच्या पोस्ट येतात, ते नुसते काश्मीर दिसतंय, नुसतं बर्फ बर्फ. झोपेत पण मी बर्फ बघते.
हम्म. एका दिवशी सगळा बर्फच टाकणार आहे फ्रीजमधला काढून अंगावर रात्रीचं.
तसा नकोय मला,
हा बस मग.
तुम्ही घेऊन जा तिथे.
हम्म. घेऊन जा, मी नाही मोकळा.
आता बर्फ पडतोय काश्मीरमध्ये.
मी नाही मोकळा.
नाही मोकळा तर जा, झोपा करू द्या काम, जा बाय.
चाललोच, बाय बाय. कामं करायला लावले नुसतं रडारडी करत बसायचे आहे ना? हा, नुसता आळस भरला अंगामध्ये.
कोण बोलतोय?
मीच बोलतोय.
द्या टोमॅटो धुवून.
हा, टोमॅटो धुवून द्या. हो, बरोबर आहे की नाही? काम करायला लावले की नुसतं रडारडी करायला, लगेच डोळ्यातनं पाणी येतं बडबड केलं की, आहे की नाही? हा, बरोबर आहे का?
अरे कांदा कापतीये मी.
असं होय, मला वाटलं रडायला लागलीस.
काम सांगितली का रडायला येते? सांगा लोकांना, माझ्या बायकोला बिलकुल काम जमत नाही, तिला लय कामाचा कंटाळा आहे.
हा,
मी तिला काम सांगतो की ती रडती.
मी काय नाही बोलत,
मग कशाला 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 नाही, कशाला पाहिजे हे मग?
मी काहीच नाही बोलत. थांब आता, तुझी सासू येणार आहे, तर सासू आल्यावर बघलच तुझ्याकडे.
काय नाही बघत माझी सासू.
हा हा हा.
हा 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 हा.
हो हो, लाडकी सून आहे ना?
मी सासूची नाही लाडकी, मी सासऱ्याची लाडकी होते.
बर.
माझ्या सासऱ्याचा माझ्यावर जीव होता.
हम्म. सासूची दोडकी आहे का मग?
हा, सासूची लाडकी नाही मी.
बर.
हा, कळलं का?
हम्म. बर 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 बर.
मग
सांगतोच थांब आता फोन करून, असं असं म्हणत होती म्हणून.
काय सांगता? चुगल्यात लावायचे काम करा, कळलं का?
हा.
लोकांचे नवरे बायकोच्या आणि आईच्या मधी पडायला नको म्हणून बाजूला पळतात, आणि तुम्ही आमच्या दोघींच्या मध्ये काड्या टाकायची काम करा.
हम्म. हा. मग.
तुम्हाला सांगते, एवढा चालू आहे माझा नवरा. समजा आता माझ्या सासूबाईंनी काही सांगितलं की तिचं हे चुकत असेल किंवा ते ते चुकतं, असं जर कधी काही बोलले असतील ते याच्याकडे आधीकड, तर आधी कधी मला फिरून बोलणार नाही की बाई असं नको तसं कर, असं असं केल्यावर मग लोक नावं ठेवतात, कधी बोलत नाही.
हम्म.
पण मी 100% सांगते, मम्मी आधीला जेव्हा पण कधी काही होत असेल ना तेव्हा सांगत असेल स्वातीने असं केलं, पण आधी मला एक शब्दाने पण बोलायला येत नाही. मी म्हणते मम्मीचं नाव नको सांगू, पण तू स्वतः असं समज की मीच लय समजूतदार आहे आणि मला असं वाटलं की माझ्या बायकोने असं केलं तर लोक अशी अशी काहीतरी बोलली, मग तिच्या कानावर ही गोष्ट टाकावी की बाई तू असं केलं होतं म्हणून लोक अशी बोलली.
नको, काय गरज नाही.
का?
काय गरज नाही. कुणी काय बोललं मला किंवा कोणाला काय सांगायचं काय गरज नाही मला. मला माहिती तू कशी आहे, त्यामुळं मी माझं मी शांत राहील, काम करतो.
हो, तुम्हाला माहिती आहे ना, मी मनापासून मी कुठलीच गोष्ट मुद्दाम करत नाही.
हा.
तुम्हाला माहिती <laughs> सगळ्यांना माहिती आहे बालिशपणा.
हा, ते बालिशपणा आहे तुझ्या अंगात, त्यामुळं. हम्म.
क्या कर सकते हे.
हा ना.
मी एकतर लय आगाव आहे आणि एकतर मी खूप बालिश आहे. मग मी असं ना मला काहीच माहित नाही अशी आहे, आणि एकदा जर माझं डोकं फिरलं का मला जगातलं सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत अशी आहे मी.
हम्म.
है ना आधी?
हा.
माझ्या नवऱ्यालाच माहिती. पण तुम्हाला काय वाटतं मंडळी, जर ह्याला आधीला कोण काही बोलत असेल तर त्याने मला सांगायला पाहिजे ना.
भटकते आत्मा.
मला मला जर माहीतच नसेल तर मग मी एकच चूक 17 वेळा करत रिपीट करणार ना.
नाही नाही. हम्म.
आणि आमचं कसं ना, आमची फॅमिली, माझे मम्मी पप्पा आणि आम्ही शेतात, असं शेतात घर आहे आमचं आणि आमची फक्त 5 जणांची फॅमिली आहे. आम्ही जास्त कधी कुठे जात नाही. माझ्या पप्पांचं आहे एक प्रॉब्लेम होता, म्हणजे तो नाही शेअर करते मी, किती वेळा म्हणते पप्पांचा प्रॉब्लेम, पप्पांचा प्रॉब्लेम.
हम्म.
मी नंतर नक्की पप्पांवर व्हिडिओ बनवेल. तर आम्ही नाही जास्त कुणामध्ये गेलेलो, आम्ही फक्त शेतात एकटे एकटे राहिलेलो आहेत आणि एकटंच राहायची सवय आहे. असं जास्त क्राऊड, जास्त लोक त्यांच्यामध्ये नाही जमत जास्त काही
मिळून मिसळून राहायला.
मिळून मिसळून किंवा काय कुणी काही बोललं की राग येणं, हे मला म्हणजे माझ्याकडनं होऊन जातं. आणि कसं होतं माहिती आहे का, पप्पा गरीब होते ना, तर पप्पांना जसं लोकांनी, श्रीमंत लोकांनी, पैशावाल्या लोकांनी ट्रीट केलं, तसंच जर काही गोष्टी आपल्याबरोबर घडल्या ना की मग माझे ना इथे जातं, ट्रिगर करतं ते मला. आणि मग ना मला जो कोण समोरचा काही बोलला ना त्याच्या डब्बल त्याला ऐकूशी असं ऐकावं, काय रे, ऐकवावं असं वाटतं.
ऐकवावं.
त्याच्यामुळं ना मी मग ना आता अशी बालिशसारखीच राहते, जाऊ दे, काही माहीतच नाही, माहीतच नाही.
हम्म.
है ना बाई, है ना?
हा, खरं खरं.
हुशार झाली ना तुमची बायको?
हुशार झाली, हुशार झाली.
माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं आणि मी मॅच्युअर झाले, मी हुशार झाले.
हम्म.
म्हणजे बोलण्यात वागण्यात बालिशपणा आहे, पण जिथल्या तिथं ज्या काही गोष्टी असतील त्या तिथल्या तिथं, हा, जिथल्या तिथं सोडून जायचं, द्यायचं आणि पुढे निघायचं.
निर्णय क्षमता. हम्म.
है ना आधी?
येस.
माझ्या नवऱ्यामुळं झालं सगळं, है ना?
मग. हम्म.
माझा मगाचा व्हिडिओ तर एवढा घाण घेतलाय.
कधीचा?
गाईज लय झाली बडबड. जाऊ दे, मरू द्या. माणसाने कसल्याच गोष्टीच्या अपेक्षा न करता हॅप्पी राहायला शिकलं पाहिजे. आणि जेव्हा तो त्याच्या मनातून आणि डोक्यातून सगळ्या गोष्टी सोडतो ना, तेव्हा तो खरंच हॅप्पी राहतो. आणि मला हॅप्पीच राहायचं आहे. <laughs> तर हे बघा, मी फिकं चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि आज मी करते बिर्याणी. तर माझा नवरा नाईट करून झोपला होता, झोपला नाहीच, सकाळी उठलाय तसा तो जागाच आहे आणि त्याचे काही डोळे बंद होत नाहीये. जेव्हा मला मी म्हणेल ना मला बाहेर घेऊन जा, की मग त्याला झोप येणार, मग तो चिडचिड करणार. बघत राहा, शेवटपर्यंत दाखवते तुम्हाला नक्की काय होतोय मॅटर.
नाही नाही.
नाही नाही ना?
नाही.
बघू ना किती नाही नाही किती गुणाचे आहेत बघू. आता मी बिर्याणी बनवणार आहे. तर मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतलाय. आता मी पुदिना आणि कोथिंबीर कापतीये. इथे मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली आहे आणि चिकन 65 साठी मी सगळा मसाला वगैरे लावून फ्रीजमध्ये ठेवले. तर आता करते बिर्याणी.
असा हात घालायचा असतो, काय तर झालं बघ, हे बघ.
सरक बाजूला काळ आहे.
हा. मी एक नंबरचा नखरेबाज आहे. लोक काय म्हणतील माहिती का, असं चिरकल्यावर बिरकल्यावर, याचं नवरा दररोज हाणतोय हिला.
हा मग काय, हाणतोच मारतोच तुम्हाला.
एवढं जोर जोरात चिरकती. तर पिलीच्या गतीत यायला लागली तू.
तुझा माझ्यावर. <laughs> आमची पिल्ली आणि मी सेम आहे. काय झालं का आरडतो मोठे ना.
जोर जोरात अख्खी बिल्डिंग गोळा करते.
<laughs> आधी तर म्हणतो पिलूला म्हणतो तू येऊच नको पुण्याला, तू सगळे बिल्डिंग वाले गोळा करशील, म्हणतील करतेत काय हे पोरीला.
2 दिवसात तर लगेच घर खाली करा म्हणून फोन येतील मला.
पिलू येणार आहे ना म्हटलं तू पुण्याला?
चाललंय तिचं मास्टर इथं पुण्यामध्ये करायचं चाललंय.
मास्टर म्हणजे?
मास्टर डिग्री, ग्रॅज्युएशन नंतरची पुढची डिग्री, MS.
आमच्या पिलूचं काय झालंय रे, आयुर्वेद मध्ये BHMS झालंय ना?
मग आता MS करणार आहे.
आयुर्वेद मध्ये ना तिची डिग्री झालेली आहे.
आता सध्या ती प्रॅक्टिस करते एका हॉस्पिटलला, चांगल्या मोठ्या हॉस्पिटलला.
मोठ्या हॉस्पिटलला चांगली प्रॅक्टिस करत आहे. सो ती ह्याच्यासाठी मास्टरसाठी मे बी पुण्यात येईल.
मग मास्टर 2 वर्षाचं आहे वाटतं तिचं.
हा ना?
हा.
ती तशी म्हटली होती, वहिनी तुम्ही प्रेग्नेन्सी प्लॅन करा, मी येते.
मी येते.
ती येईपर्यंत
होणार वाटतं ते. योगायोग तसा जुळणार.
योगायोग.
आणि तिचं भारी आहे. तिकडं सोलापूरला घर, मम्मी म्हणली नाही का, जिथं जाईल तिथं आपली माणसं भेटते तिला.
हा. हा, स्वभाव चांगला लागतो.
मग किती बडबडन, किती धिंगाणा घालती, बापरे.
असंच पाहिजे.
उठू का बसू करून ठेवते त्या अमितला.
आमचा अमित दादा आणि आमची पिलू एवढा गोंधळ घालतात, पण लय मज्जा येते, लय हसायला येते. एवढी ना तिथं गेल्यावर नुसती खी खी खीच चालू असते माझी. तर <laughs> जेवढं मी इथे हसत नाही तेवढं मी तिकडे गेल्यावर हसते. ते दोघं असल्यावर, बाकी वेळेस आम्ही नॉर्मल असतो.
मारा मारा करते दोघं.
हा, मारा माऱ्या चालतात त्यांच्या. सो गाईज, मी बिर्याणी टाकली आहे, आता बिर्याणी टाकत आहे. कांदा फ्राय व्हायला टाकलाय आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडं पुदिना टाकलाय आणि आता मी टाकते हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट. माझ्या बहिणीने मला कॉल केला होता काल. काय काय कशासाठी माहिती आहे का? ती ना त्यांच्या लॅबमध्ये सगळ्या लोकांना माझ्याबद्दल काय सांगत होती, माझी बहीण कॉफ्या करीत होती म्हणून. <laughs> बरं, कॉफ्या कशा करत होते हे पण सांगत होती. बघा, अशी बहीण कुणाला भेटावी. असं बोलतात का बहिणीबद्दल? आणि कॉल करून मला लावून दिलाय. बिझी का ग म्हटलं, नाही बोल. तर मला म्हणते, थांब माझ्या मैत्रिणीला तुझ्याशी बोलायचंय. ती बोलते मला, ताई तू कॉफी करीत होती का ग? अरे देवा म्हटलं. म्हटलं हो, केल्या होत्या काही वेळेस. तर मला म्हणते कशा करत होती? आता मी विसरले, चिटवर लिहितो ना माणूस कॉफी म्हणजे, मी विसरले. तर माझ्या बहिणीचं सगळं लक्षात राहिलंय मी काय केलंय काय नाही. मला म्हणती ड्रेसवर लिहित होती तू.
होते का नाही? अरे कोण पैदा व्हायला सांगितलं होतं बुटकं? मग टाचावर करू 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 त्या कुकरमध्ये बघायचं. हा.
लय बोलतो माझा नवरा मला.
पैदा झाल्यानंतर पप्पा मम्मीला सांगायचं नाही का, एक जण हात पकडा, एक जण पाय पकडा आणि झोका खेळा माझ्यासोबत.
You shut up.
हा.
Okay.
हा, you shut up.
You don't tell my father and mother what they do.
हा हा. येतंय का बघ पहिलं बोलायला.
येत येत.
हम्म.
तुमसे तो अच्छा ही बोलती हूँ.
हा हा हा.
समजा.
बर.
तिखट करू का? तिखट करू?
नको.
तिखट करू?
तो लात घाली ना, मी मम्मीला सांगेन फोन करून का खाल्ल्यात आधी शिव्या तिखटामुळं, माहिती ना?
मला तिखट आवडतं, मग काय करू मी?
हा हा, तिखट आवडतं.
मी काय करू सांगा.
हम्म. लय शानी.
त्यात तुमची मम्मी काय म्हणत होती, कुणी शिकवतंय का तुला?
हम्म. हा.
कोण शिकवण मला?
कोणाच्या नादीच लागत नाही म्हणावं आम्ही शिकवायला.
और हमको कोई सिखाता भी नहीं है, हम दूसरे को सिखाता है.
हम्म. मग
<laughs>
काय काय घातलं त्यामध्ये सांगितलंय का?
अरे नाही सांगितलं ना बाबा. सांगा बरं काय काय घातलं असेल मी त्याच्यात.
कांदा आहे, त्यानंतर ना टमॅटो आहे, त्यानंतर ना तिखट आहे, बिर्याणी मसाला आहे, हळद आहे थोडीशी, तेल आहे.
हळद नाही.
त्या हळदीसारखं दिसतंय त्यामुळे म्हटलं हळद आहे. तेल आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे आणि लसूण आणि मिरचीचा वास येतोय.
हा, आणि लाल मिरची पावडर टाकलीये आणि बिर्याणी मसाला टाकलाय.
हम्म. आता हा हा हा, ते सांगितलं बिर्याणी मसाला मी.
ओके.
हम्म. आता एक चिकन टाकते.
आणि आता चिकन टाकतीये, नंतर राईस टाकायचा, पाणी ओतायचं आणि शिजवणायचं.
ओके. हम्म. हां, बर. आता तांदळाला काय तेल लावून ठेवलंय का? ओके.
तेल लगाया है बाबा.
लिंबू. हम्म.
एक लिंबू टाकायचं, पुदिना जास्त टाकायचा.
बर. ओके. अरे काय दिसायला लागले ते? बिर्याणी वाटते तर का ते मसाले भातच परवडला त्यापेक्षा. हा, कसं दिसायला लागले ते? बिर्याणी सारखं वाटतंय तर का ते थोडं तरी? चल तिकडे.
जा, बडबड नका करू. गप खायला भेटतंय जितकं भेटतंय तितकं गप खायचं आपलं. तर बडबड लावली ट्याव ट्याव ट्याव.
बनव.
बनवते जा. सो गाईज, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण पेस्ट, धनिया, पुदिना चांगलं फ्राय करून घेतलं. त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकला आहे सुहानाचा, जो थोडासा ओलसर टाईप असतो तो टाकला आहे. थोडी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि त्याच्यामध्ये जे फिकं चिकन मी शिजवून घेतलं होतं ऑलरेडी ते टाकलं आहे. त्याला छान मस्त खालीवर करायचं, राईस टाकायचा, पाणी ओतायचं, लिंबू पिळायचा, मीठ टाकायचं, शिजवायचं आणि खायचं. ते मसाल्या भातासारखंच होतंय सगळं, बट खूप टेस्टी लागतं, मला खूप आवडतं. आणि मला लेअरवाली येत नाही, शिकणार पण मी शिकणार.
काकडी आणायची, पावभाजी बनवायची, कांदा, काकडी, पावभाजी.
पहिल्यांदा माझ्या नवऱ्याचा आणि माझा विचार जुळलेला आहे. मम्मी आणि दादा परत येणार आहेत डॉक्टरकडे काही दिवसांमध्ये. तर काय बनवायचं दोघांची एकच सहमती झाली आहे. तर काय बनवणार ते तेव्हाच सांगणार तुम्हाला, पण एकच आयटम सुचवला आम्ही. लास्ट टाइम मी हाफ डे घेतला होता, ह्यावेळेस मी सुट्टी नाही टाकणार. ऑलरेडी माझ्या खूप सुट्ट्या झाल्या आल्या आहेत. तर मी काय बनवणार आहे सिम्पल आणि सो मस्त पटकन होणार ते आधीने आणि मी दोघांचा सेम विचार झालेला आहे.
झाली बिर्याणी लावून झाली आहे. आता 3-4 शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि थोडंसं थंड झालं का खाऊन घ्यायचं. तर मी आंघोळ वगैरे केली आणि कपडे वगैरे धुतले ते आता कपडे सुकायला
टाकते आणि जरा किचन साफ करते, म्हणजे झालं माझं काम. गाईज, बिर्याणी तर झाली, पण मी चिकन 65 तळायचे राहिले, तर आता ते पहिले तळून घेते, म्हणजे झालं खायला रेडी. गाईज, आपले 65 तळून रेडी आहेत. जवळून दाखवा प्लेट.
येस.
सो गाईज, आता एवढं मोठं ताट भरून घेतलंय. आम्ही दोघे एकत्रच जेवणार आहे म्हणून एवढं मोठं ताट घेतलेलं आहे. बिर्याणी रेडी आहे, आपले चिकन 65 सुद्धा रेडी आहे आणि आधीचं साधं सूप सुद्धा रेडी आहे. सो आता आम्ही जेवतोय, या सगळ्यांनी जेवण करायला. माझ्या नवऱ्याचं रिएक्शन पण दाखवते तुम्हाला कशा येतात ते. चिकन 65 खाल्लंय खरं मॅच बघता बघता. कसं झालंय?
छान झालं एकदम.
लय मस्त. चला या जेवायला.
चला चला.
चला. सो गाईज, व्लॉग करते एंड. आता झाले मस्त, बिर्याणी शिजते माझी आणि मग आम्ही करणार आहोत जेवण. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye. छान आहे, thank you.
झाली झाली, भारी झाली.
भारी झाली ना? Thanks.
एक नंबर.
छान झाली आधी बोलला. या सगळ्यांनी जेवायला. Bye bye. <laughs> बालीत चाळे संपणार नाहीत. बाय.
हम्म.